नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. आज आपण बघणार आहोत, बऱ्याच दिवसापासून मी एकही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला नव्हता, कारण की भरपूर ब्लाऊज होते माझ्याकडे, लग्नाची गडबड चालू होती, तुम्हालाही माहिती आहे, त्यामुळे एकही व्हिडिओ कटिंग आणि स्टिचिंग मी तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही. पण जे पॅटर्न मी शिवलेले होते ब्लाऊज कस्टमरचे, ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे बघा, हे फर्स्ट पॅटर्न आहे, कटोरी सॉरी कफ टाकलेलं प्रिन्सेस ब्लाऊज आहे, बोटनेक प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि फ्रंटला हुक लावलेले आहेत आणि फ्रंटला बघा पानगडाचा असा आकार घेतलेला आहे. त्याला मी लेस ऑलरेडी त्याला डिझाईन होती आणि इथे बघू शकता फ्रंटला मी हुक लावलेले आहेत. तर आणि मागून जे आहे ते बोटनेक ब्लाऊज मी घेतलेला आहे. त्याचबरोबर जी बाही आहे ती पफ स्लीव्ज घेतलेली आहे, गोपी स्लीव्जसुद्धा आपण याला बोलतो. आणि इथे त्यानंतर मी बटरफ्लायसुद्धा अटॅच केलेली होती. खूप सुंदर असं कस्टमरला हे ब्लाऊज बसलं आणि खूप भारी दिसत होतं. त्यांना हे लग्नाच्या पार्टीसाठी, रिसेप्शनसाठी हे ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे त्यांनी आणि खूप भारी असं झालेलं आहे. तर त्यानंतर हे दुसरं पॅटर्न आहे, तर हे आहे कटोरीचं साधं, पण याच्यावरती रेडीमेड आरी वर्क केलेलं होतं. तर बघा इथे तुम्ही बघू शकता, इथे मी हुकसुद्धा लावलेलं नाही आहे. तर रात्रीचा व्हिडिओ काढलेला आहे, कारण कस्टमर जवळपास 6 वाजलेले होते, त्यामुळे थोडासा अंधारी दिसत असेल, कारण कस्टमरची खूप गडबड सुरू होती. त्यामुळे जितके माझ्याकडे हे ब्लाऊज राहिलेले होते ते म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं मी शिवलेले. तर भरपूर ब्लाऊज तर गेले, कारण रात्रीचे 12 वाजेपर्यंत कस्टमर हे चालू होते, त्यामुळे मी एकही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही. तर इथे बघू शकता तुम्ही, हे रेडीमेड इथे आरी वर्क ब्लाऊज केलेलं होतं. इथे पूर्ण टोन्सवालं ब्लाऊज होतं हे. तर शिवायलासुद्धा याला थोडासा वेळच लागलेला आहे. आणि हे बघा इथे हे आहे तिसरं ब्लाऊज, कारण दोन आधी मी तुम्हाला दाखवलेलं आहे अशाच कलरचं ब्लाऊज, ते बोटनेक होतं आणि हे आहे कटोरीचं. तर हे दोन जावांचं होतं आणि यालासुद्धा मी गोपी स्लीव्ज केलेली आहे, पफ स्लीव्ज म्हणतो आपण याला, छोटं पफ स्लीव्ज. आणि हे कटोरी ब्लाऊज आहे, मागून मटका गडा केलेला आहे आणि अशा पद्धतीने लटकन केलेलं आहे. तर हे सुद्धा ब्लाऊज खूप सुंदर असं दिसलेलं आहे कस्टमरला. आणि कस्टमर तर माझ्या जवळ बसलेलेच होते आणि त्यांना हे ब्लाऊज द्यायचं होतं, पण त्याच्या आधी म्हटलं एक व्हिडिओ तरी काढावं, कारण एवढेच ब्लाऊज माझ्याकडे राहिलेले होते. तर ते तुमच्यासोबत मी आता शेअर करत आहे. भरपूर ब्लाऊज शिवले, पण त्याच्यातले इतके ब्लाऊज माझ्याकडे राहिलेले होते, तितक्याचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे आरीवर्क मी केलेला आहे आणि हे जे बघा लेस जे आहे ती डायमंडची लेस मी इथे अटॅच केलेली आहे. कटोरी ब्लाऊज आहे, यालासुद्धा हुक मी लावून घेतलेले नाही, कारण हुक लावले की लगेच कस्टमर घेऊन जातील, त्यामुळे मी त्यांना म्हटलं बस 5 मिनटं थांबा आणि मला इतका व्हिडिओ हा काढू द्या. तर मागून बघा अशा पद्धतीने याला आरीवर्क केलेलं आहे आणि जे लटकन आहे हे सुद्धा आरीवर्क केलेलेच आहेत, इथे बघू शकता तुम्ही. तर याची शिलाई जी आहे म्हणजे आरीवर्क सोडून याची शिलाई मी घेतलेली आहे 400 रुपये. तर तुम्ही तुमच्या इकडे किती आहे तशानुसार तुम्ही शिलाई घेऊ शकता. तर हे बघू शकता लटकन किती सुंदर दिसत आहे, गोल आकाराचे हे लटकन इथे तयार करून घेतलेले आहेत. खूप भारी हे कस्टमरला दिसलेलं आहे. त्यांनी हे लग्नासाठी स्पेशल ब्लाऊज तयार केलेलं होतं पैठणी साडीवरती. तर हे आहे आपलं पाचवं ब्लाऊज. तर यालासुद्धा आरीवर्क केलेला आहे, हे बघू शकता. पण हे प्रिन्सेस आहे, साधं प्रिन्सेस, याच्यामध्ये कफ वगैरे अटॅच केलेले नाही आहेत, तर साधं प्रिन्सेस आहे. तर हे आहे नवरींच्या आईचं ब्लाऊज. तर यालासुद्धा बघा अशा पद्धतीने लटकन अटॅच करून घेतलेले आहेत आणि मागूनसुद्धा खूप भारी असे याची डिझाईन झालेली आहे बघा गड्याची. आणि याची जर शिलाई तुम्हाला बघायची असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे एखादा आरीवर्कचं ब्लाऊज मी हे तुमच्यासोबत शेअर करेल कशा पद्धतीने शिवायचं असते आपल्याला शिलाई त्याची पूर्ण. तर हे बघा लटकनसुद्धा याचे आरीवर्क करूनच घेतलेले होते आणि या पद्धतीने हे गड्याची डिझाईन आधी मी शॉर्टमध्ये तुम्हाला हे डिझाईन दाखवलेली असेल बहुतेक, पण शिवायच्या आधी हे बघा अशा पद्धतीने याचे लटकन तयार झालेले आहेत. खूप भारी दिसत होतं आणि अगदी परफेक्ट असं मापामध्ये हे ब्लाऊज त्यांना बसलेलं आहे. आणि गडबडीमध्ये मी हा व्हिडिओ काढलेला आहे, त्यामुळं इतकं काही मला असं सविस्तर तुम्हाला दाखवता आलेलं नाही. तर या पद्धतीचं हे ब्लाऊज आपलं इथे रेडी झालेलं आहे. खूप भारी दिसत होतं त्यांना आणि खूप छान बसलंसुद्धा. तर अगदी कमी वेळामध्ये हे ब्लाऊज शिवून द्यायचे होते मला, अगदी झटपट, आणि रात्रीचे 12 वाजेपर्यंत कस्टमर होते. त्यानंतर बघा हे आहे आपलं सहावं ब्लाऊज, हे सुद्धा आरीवर्क केलेलं ब्लाऊज आहे, इथे बघू शकता. कठोरीचं ब्लाऊज मी इथे हे तयार केलेलं आहे आणि स्लीव्जवर आरीवर्क केलेलं आहे आणि मागूनसुद्धा हे आरीवर्कचंच ब्लाऊज आहे. तर इथे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने लटकन इथे रेडी केलेलं आहे. आरीवर्क जर तुम्हाला शिकायचं असेल तर ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण अगदी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत आरीवर्क शिकणार आहोत आपल्या या चॅनलमध्ये. तर त्याचबरोबर नऊवारी साड्यासुद्धा आपण शिकणार आहोत, तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे जे काही मी व्हिडिओ टाकेल ते तुमच्या मोबाईलवरती आधी त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर अशा पद्धतीने हे आपलं सहावं ब्लाऊज होतं. बघू शकता तुम्ही किती छान असं आरीवर्क केलेलं आहे. तर हे बघा आता हे आहे आपलं सातवं ब्लाऊज.
तर हे बोटनेक ब्लाऊज आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि त्याला मी हुक लावलेले आहेत मागून, फ्रंटला बंद आहे आणि मागच्या बाजूला हुक अटॅच केलेला आहे. स्लीव्ज डिझाईनसुद्धा या पद्धतीने केलेली आहे. आणि हे जे आहे पोटली बटन मी इथे अटॅच करून घेतलेलं आहे. पोटली बटन आपण घरीच तयार करून घेत असतो. तर या पद्धतीने हे ब्लाऊज आहे, बघू शकता. बोटनेक ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि याच्यामध्ये कफ वगैरे काही अटॅच केलेलं नाही, अगदी साधं हे प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर हे कस्टमरला बसलेलं आहे. याचा व्हिडिओसुद्धा मी रात्रीचे 12 वाजता काढलेला आहे. बघा 12 वाजता तुम्हाला दिसत असेल तिथे कसा अंधार आहे मी जे काढत आहे. तर या पद्धतीचे जेवढे माझ्याकडे ब्लाऊज राहिलेले होते ते ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. यातलं कुठलं पॅटर्न तुम्हाला आवडलं नक्की मला सांगा आणि अशाच पद्धतीचे जर तुम्हाला पॅटर्न बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवर क्लिक करा.